नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. बघा सकाळी सकाळी इथं चुली पुढे शेकत बसलोय बघा मी. आता थंडी वाजू राहिली, आमच्या इकडे थंडी पडली बघा आता चांगली आपल्या जालन्याला. सकाळ सकाळी मस्त थंडी शेकत बसलेलो आहे. आज लयच लवकर उठेल बघा मला मम्मीनं. चला काय करू राहिले मग बघू आपण घरामध्ये. चला मा
शुभ सकाळ भावांनो बहिणींनो, नमस्कार.
चहा ठेवली वाटतं इकडं.
हा चहा ठेवली.
चहा ठेवली मंडळी. मला कॉलेजला लवकर जायचं होतं मंडळी आज, म्हणून मग मम्मीला रात्री सांगितलं लवकर उठव, त्याच्यामुळे मम्मीनं आज मला लवकर उठवलंय.
कशाचं आलंय लवकर म्हणतेत पण जात कोणीच लवकर नाही.
नाही, आज 9 वाजताच जायचंय.
हा, आज 9 वाजता जायचंय म्हणे याला.
आमच्या हिटलरला भरोसाच येत नाही लवकर.
चला. हा फिरायला जायचंय त्याला.
फिरायला जायचंय.
होय पुढे
हा तर बघा चुली पुढे बसून आमची चहा पाणी चालू आहे. इकडं हिटलर, इकडं पप्पा बसेल आहेत. ही मग आपली चहा, चहा सोबत बिस्किटं पण आहेत मला. या मंडळी तुम्ही पण चहा प्यायला.
अरे त्याला भूक लागली
एकटी एकटीच पिते का?
मंडळीला बोलवते ना, या चहा घ्यायला.
तर भूक लागली असेल ना.
बघा मंडळी सकाळ सकाळ बाजार मांडून बसली मम्मी. काय काय बाजारात?
मुंबईकडे बटाटा म्हणतात.
काय भाजी करू मग आज? बटाटाच कर नाही.
तर काकूची कमेंट होती, काय म्हणलं ते?
हा
बटाटा आलू नको म्हणतो, बटाटा म्हणतो.
हा आलू नका म्हणत जाऊ, बटाटा अर्धा हिंदी अर्धा मराठी, बटाटा म्हणत जा. तर आम्ही तर लहानपणापासून आलोच म्हणतो काकू, आता अचानक बटाटा कसा म्हणावं?
बटाटा.
आम्हाला बटाटा म्हणता येत नाही काकू, आम्ही आलू आलूच म्हणतो. मंडळी हे बघा इकडं आपण काय आणलंय आता, कुठे गेलं ते? हे बघा, हे नवीन मांजराचं पिल्लू आणलं बघा. आपल्या या घराहून दिले उंदरं आहेत त्याच्यामुळे पिल्लू आणलेलं आहे.
बोका पळून गेला ना.
हा आपला पहिलं बघा पाळला लावून ते बोका पळून गेला, आता हे दुसरं पिल्लू आणलं मांजराचं.
रूम तिकडे घेतल्यामुळे ते कुठं गेला आणि काय गेला मला मिळत नाही लागला त्याचा, वापस आलाच नाही ते रूम मध्ये. इथं 1-2 दिवस येऊन बसला पण मग वल्ल वल्ल होतं सगळं, डबल आलाच नाही तो.
बसली बसली हे दिसायला.
त्याच्यामुळं बघा आता हे नवीन पिल्लू आणलंय. कुठं जात ते बघा, आपल्या घरापाशी आजूबाजूला खेळत राहतंय, रात्रीच आणलंय त्याला. हे बघा मंडळी, ते आता मांजर आणली त्यासाठी गरम दूध लगे, त्यासाठी दुधाची तयारी चालली.
तपवलं होतं ना,
हा दूध तपवलं होतं, दूध आहे त्या जरासं पाणी टाकून त्या मांजराला द्यायचंय बघा आता.
लय मोठं झालं काय पाणी.
इथे इथे काय भाजी करू राहिली मा?
बटाटा आणि तुरीची डाळ.
हां
तर पप्पा काय म्हणायला लागले की महिमा काय करत होती म्हणे, बटाटा आणि तुरीची डाळ मिक्स करून बटाट्याची आणि तुरीच्या डाळीची भाजी बनवत होती मस्त.
हो का? मिक्स करत. हा
तशी तू बनवीतच नाही, म्हणजे चला आज बनवून देते.
म्हणून टाकू मग.
हा टाकला पा कांदा, आता टाकते टमाटर.
पहा मंडळी, आता याच्यात मम्मीने कांदा आणि टमाटर टाकून घेतलंय, मस्त परतून हलवून घेते आता मम्मी. तर आज पप्पाच्या आवडीची भाजी आहे मंडळी, आहे का नाही मम्मी?
हा, तर याच्यामध्ये ना लसूण आणि मिरच्या कुटून घेतलेल्या.
लसूण मिरच्या त्याच्यात कुठल्यात?
हा, आता ते पण मसाला टाकून सनी मोहरी जिरे, मोहरी जिरे टाकले, मग टमाटर टाकलं, कांदा टाकला, आता तिखट टाकलं.
असं.
हा, आणि आता सगळं मग मिक्स करून हलवून घेतलं. आता याच्यात टाकणार मीठ.
तर हे बघा मंडळी, आता सगळं टाकलंय, मम्मी आता टाकू राहिली त्याच्यात मीठ. तर आता मंडळी मम्मी हळद टाकायली.
चांगलं मिक्स करून घेते.
बघा मंडळी कसं झालंय भाजी आपली. पहा.
बटाटे धुवून घेऊन टाकायले आता.
बघा मंडळी, मस्त बटाटे धुवून घेतले, आता बटाटे टाकलेत मम्मी त्याच्यामध्ये. तर त्याला परत एकदा
ती डाळ थोडी भिजू घालून ठेवली होती तुरीची, आता घेऊ तिचं पाणी येळू.
तर आता बघा मंडळी, मम्मी डाळ टाकू राहिली त्याच्यामध्ये, टाकली तर.
आता हे हॅलो, आता टाकून घेऊ याच्यात पाणी. एक गिलास पाणी टाकलं, परत 2 गिलास. तुरीच्या डाळीला पाणी शिजायला जास्त लागतंय, 3 गिलास. आता घेऊ झाकण लावून. झाकण आणि घेऊ आता याच्या 3 शिट्ट्यामध्ये डाळ गार. तर एक ताई म्हणत होत्या की खिचडी बनवली तुम्ही डबल कुटाणा काऊन करता? तर डबल कुटाणा नाही ताई, म्हणजे पहिले ना तेलामध्ये सगळं मटेरियल, पहिलं तेलामध्ये आलू, टमाटर, कांदा हे सगळं परतून घेतलं आणि तांदूळ हे सगळं परतून घेऊन शिजून घेतलं. आणि मग नंतर ना तुपाची फोडणी द्यायची होती. तुपाच्या फोडणीसाठी डबल काम केलं ते, कारण अशी खिचडी भाभी बऱ्याच वेळेस बनवून घेतात, त्याच्यामुळं म्हणलं एक दिवस आपण घरी पण बनवून खावा. त्याच्यामुळं डबल कुटाणा काय आहे त्याच्यामध्ये तुपाच्या फोडणीसाठी परत.
आलाय काय ते
कशी बनली डाळ?
छान बनली, एक नंबर.
या पहा अशी तुरीची डाळ आणि बटाटा बनवलाय. तर त्याच्याच आवडीची भाजी आहे आज. त्याने सांगितली बनवीत नाही म्हणे तू, म्हणून मी बनवली.
खाली धर ना, टाकतो ना जेवलीत म्हणून खाली.
कशी बनली?
छान झाली एकदम. असं बदलून बदलून भाजीपाला पाहिजे तेव्हा माणसाला.
चांगली झाली म्हणून.
खरंच म्हणायलात का छान झाली?
तर चपात्या आणि भाजी बनवली. त्याचं चाललंय म्हणणं की बाजरीची भाकर काऊन नाही बनवली. आता वाजले सकाळचे 9. मला जायचंय कामाला आणि कसंच करायचं जावा, एवढं ऊन पडलंय चुलीपाशी, एवढं ऊन आहे आणि या उन्हात पशी बसूनच मी चपात्या बनवल्यात.
कामच ना खाणं सोडून द्यावा.
कामाच्या नादात खाणं नाही सोडून द्यायचं, पण बनतंय ना.
जेवण करा आता अण्णा, जेवण करा.
एक बनवलं बस झालं. संध्याकाळी बनवतेच आहे ना बाजऱ्याच्या भाकरी, तरी पण दोन दोन टाईम बाजऱ्याच्याच भाकरी.
हो ना.
काय करावा, एवढं ऊन पडलंय. आता 9 वाजले, जायचंय आता मला कामाला. चला हे पहा अशी बनली आपली भाजी, मस्त खूप भारी बनली, टेस्टी चांगली आली तिला. चला आता पोळ्या पण झाल्या, भाजी पण झाली, आता जेवण करू. मला जायचंय कामाला. किती वाजले बाळा आता?
9:30.
9:30 झाले आता. चला भाऊ कॉलेजला गेला, जेवण पण केलं नाही त्यानं आज, बिगर जेवणाचंच गेलाय. तुला यायचंय का तिकडं? चला आता चालले मी कामाला जायचंय, जेवण करायचंय आता. जेवण झालं की कामाला जायचंय. पुढचं दाखवतो तुम्हाला काय काय तर. इकडं चाललंय युवराजचं जेवण. युवराज भाजी कशी झाली?
भाजी चांगली झाली, मस्त असं चुरून घेतलंय पहा म्हणलं म्या.
हे पास मस्त चुरून घेतलंय आणि चाललंय त्याचं जेवण.
एक नंबर भाजी झाली, मस्त चुरून.
हो का, चला या तुम्ही, त्याला पण बोलव ना जेवायला. असतंय
या पण डाळ खूप छान झाली.
डबल मन.
नक्की एखाद दिवशी आमच्या घरी जा बरं, नक्की या.